अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदी जावो, चांगला जावो ही महाराजांच्या पुढे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा भाग आहे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांची कीर्ती. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे आजही लक्षावधी आर्त जिज्ञासू आणि मुमुक्षूंचे आश्रयस्थान आहे. श्री स्वामी समर्थांचा अवतार ही भगवंताची सर्वात मोठी लीला आहे. स्वामी समर्थांना समाधिस्थ होऊन आज सव्वाशेहून अधिक वर्ष उलटून गेली, परंतु त्याचा महिमा हा दिवसेंदिवस वाढतच आहे. या सगुण ब्रह्माची उपासना अतीव श्रद्धेने, प्रेमाने आणि भक्तीने महाराष्ट्रातील घराघरातून नित्यसेवा सुरू आहे आणि त्यांच्या अस्तित्वाचे अनेक कृपेचे अनेक अनंत चमत्कार हजारो भक्त नित्यशः अनुभवित आहेत. भगवंताचा हा अवतार महाराष्ट्रातील झाला ही केवढी भारी भाग्याची गोष्ट, परंतु अवताराला सर्व प्रांत आणि देश सारखेच असतात. संपूर्ण विश्वाच्या आणि मानववंशाच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी भगवंत भूतलावर अवतार धारण करत आहेत. स्वामी समर्थ या नावाने सर्वसामान्य जनतेला परिचित असलेल्या कलियुगातील लोकोत्तर अवतारी पुरुषांचा कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्या सगुण ब्रह्माने आपल्या हृदयी नित्य वास करावा अशी तीव्र इच्छा संतश्रेष्ठाला झाली असल्यास नवल नाही. म्हणूनच ते श्री स्वामी समर्थांची पुढील शब्दात प्रार्थना करतात. देवा दीन मी पदरी धरा, कलियुगी श्री दत्तात्रय अवतारा तुमचा खरा. अक्कलकोट निवासी ब्रह्म सगुण हृदयी उतरा. देवा श्री ज्ञानेश्वर रूप धरुनी शिरी ठेवा संस्करा. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थाचे महात्म्य आणि त्यांचे चारित्र्य अनेकांनी अनेक प्रकारे रंगविले असले तरी त्यांचा जो जो अधिक विचार करावा तो त्यांचे अनंत नवे नवे पैलू आपल्या लक्षात येतात. आणि खरोखरच सूर्यांचे किरण जसे मोजता येत नाही, सागराच्या लाटाशी जशी मोजदाद करता येत नाही, त्याचप्रमाणे या प प्रज्ञापुरीच्या सूर्याच्या चरित्राला थांगच लागत नाही. श्री स्वामी समर्थ. एकदा कलकत्त्याच्या एका पारशी गृहस्थांनी स्वामींना विचारलं, स्वामी आपण कोठून आलात? त्यावर स्वामी समर्थ लागलीच म्हणाले, प्रथम आम्ही कर्दळी वनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरे पाहिली. बंगाल देश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. नंतर गंगा तटाने फिरत फिरत हरिद्वार व केदारेश्वर पाहिले.
अनेक गावाची व तीर्थाची नावे पटापटा सांगितली. ती सर्वच लक्षात ठेवणे कोणालाच शक्य झाले नाही. श्री समर्थ पुढे म्हणाले, नंतर आम्ही गोदातटकास आलो. तेथे बरीच वर्षे राहून नंतर पंढरपूर, बेगमपूर येथे जाऊन हिंडत हिंडत मोहोळास आलो. तेथून सोलापुरी आलो. तेथे काही काळ राहून अक्कलकोटास आलो. तो इथेच आहे. या यादीवरून श्रींचा संचार आसेतु हिमाचल झाल्याचे लक्षात येते. त्यांच्या हिमालयाच्या वास्तव्यात त्यांनी एका चिनी दाम्पत्याचे गर्वहरण केले. एका हरिणीच्या निष्पाप पाडसाचे पारध्यापासून रक्षण केले. त्याचप्रमाणे एका तपोनिष्ठ संन्याशास दत्तरूपात दर्शनही दिले. हिमालयाप्रमाणेच जगन्नाथपुरीसही त्यांचे काही काळ वास्तव्य झाल्याचा उल्लेख त्यांच्या दिव्यचरित्रात आढळतो. त्या ठिकाणी अलवणी बुवा नावाचे एक थोर संन्याशी होते. ते तिघांना बरोबर घेऊन जगन्नाथाच्या दर्शनास आले होते. परंतु तेथे येताच ते चौघेही तापाने फणफणून गेले. त्यांचा ताप इतका वाढला की अन्नपाण्यासाठी चार पावले बाहेर जाणेही त्यांना अशक्य होऊन बसले. तेथे आलेल्या हजारो यात्रेकरूंपैकी कुणीही त्याची विचारपूस केली नाही. अखेर भगवंताला शरण जाऊन बुवांनी त्यांचे अखंड नामस्मरण सुरू केले आणि थोड्याच वेळात एक विलक्षण चमत्कार घडला. लख्खन वीज चमकावी तसा भास बुवांना झाला आणि त्या तेजस्वी प्रकाशलोळातून श्री स्वामी समर्थांची अजानुबाहू दिव्य मूर्ती एकाएकी त्या ठिकाणी प्रकट झाली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.